एकतर्फी प्रेमाच्या त्रासाने कंटाळून कीटकनाशक पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या तरुणीचा आज मृत्यू झाला. गायत्री उर्फ सानिका माणिक पवार, वय 18, राहणार वाघवे असे तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी तरुणीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी आदित्य दिलीप पाटील, वय 21, राहणार वाघवे, तालुका पन्हाळा यांच्यावर नोंद असलेल्या गुन्ह्यात आता आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे कलम वाढविल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांकडून मिळालेल्या माहिती अशी, वाघवे येथे राहणाऱ्या आदित्य पाटील याचे तरुणीवर एकतर्फी प्रेम होते. त्यातून तो गायत्रीचा पाठलाग करून त्रास देत होता. याच त्रासाला कंटाळून तरुणीने 30 एप्रिलला कीटकनाशक पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तिच्यावर कोल्हापुरातील रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी पोलिसांना दिलेल्या जबाबात तिने आदित्य पाटील हा वारंवार लग्नाची मागणी करत होता. पण मला आई-वडिलांचे संमतीशिवाय लग्न करायचे नाही असे त्याला सांगितले होते. तरीही तो मला त्रास देतच होता. त्याच्या या त्रासाला कंटाळून मी कीटकनाशक घेतले असे नमूद केले आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवर सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.